नमस्कार मित्रांनो, लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळत आहे की आता कला आणि अद्वैत ऑफिसला निघालेले असतात. कला दाराशी येऊन उभी राहिलेली असते आणि अद्वैत लवकर चल, आपल्याला आज ऑफिसला लवकर जायचं आहे ना, ह्या गोष्टी ती इथे बोलत असते. आणि अद्वैत आबांच्या पाया पडतो, नमस्कार करतो आणि तो सुद्धा आशीर्वाद घेऊन ऑफिसला निघतो. आबा मात्र खूप खुश असतात, कारण अद्वैतच्या चेहऱ्यावरचा आनंद पाहिल्याच्या नंतर तो म्हणत असतो, म्हणजे गाडी रुळावर लागलेली आहे. त्यासोबतच तुझ्या एक गोष्ट लक्षात येते का सरोज, आपला अद्वैत आता थोडासा व्यवस्थित हसता खेळता दिसत आहे. तेव्हा सरोजसुद्धा हो बोलत असते, कारण आज सरोजला मात्र जे काही अद्वैत आणि कलाचं काय चाललेलं आहे याकडे लक्ष द्यायचं असतं. आता मात्र सरोज खोलीमध्ये आलेली असते आणि लगेचच तिच्या मागे रोहिणी येते. रोहिणी आल्याबरोबरच ती बोलायला सुरुवात करत असते. ती म्हणत असते, अगं सरोज वहिनी, तुला कळतंय का काय चाललेलं आहे? हळूहळू जो अद्वैत आहे तो तुझ्या हातून निसटत चाललेला आहे. अद्वैतचं काय चाललंय काहीच कळत नाही. ती मुलगी अद्वैतला तुझ्यापासून दूर करेल, ह्या घरापासून दूर करेल. तेव्हा आता इथे सरोज बोलत असते, अगं रोहिणी, तू फक्त आणि फक्त इथे आता माझ्या कान भरण्यासाठीच घे आलेली आहेस का? त्यावर रोहिणी बोलत असते, अगं नाही सरोज वहिनी, अगदीच तसं नाही, पण तू एक गोष्ट लक्षात ठेवेस का, अद्वैत आपल्यापासून हळूहळू बऱ्याच गोष्टी इथे लपवत आहे, हे सुद्धा ती इथे बोलत असते. आणि तिने ह्या सगळ्या गोष्टी बोलल्याच्या नंतर मात्र ती म्हणत असते, नाही असं का वाटतंय तुला? आता ती म्हण म्हणत असते, कालचंच बघ ना, काल ना अद्वैतला पॅनिक अटॅक आला होता, मग ही गोष्ट तुला त्यानं सांगितली का? आणि जेव्हा आता इथे सरोजला ही गोष्ट समजते की अद्वैतला पॅनिक अटॅक आलेला होता, त्यामुळे मात्र इथे आता जी काही सरोज आहे तिला मात्र टेन्शन आलेलं असतं की खरंच जो काही अद्वैत आहे अद्वैतला पॅनिक अटॅक आला असेल का? आणि तेव्हा आता ती बोलत असते, ठीक आहे मी बघते काय करायचं ते. इकडे मात्र जी काही आपली अनामिका आहे ती एका मुलाला भेटायला जात असते. इथे चहाचा स्टॉल किंवा कॉफी स्टॉल असतो आणि तिथे ती मुलगी त्याला भेटायला गेलेली असते. आता अनामिका बोलत असते, आता सोहमचा जो काही आपण केलेला प्लॅन आहे तो एक्झिक्यूट करण्याची वेळ आलेली आहे. आता तू सोहमला भेटायचं आणि सोहमला भेटल्याच्या नंतर तू किती डिस्टर्ब आहेस, त्याचबरोबर तुझा नवीन संसार आहे आणि नवीन संसार असूनसुद्धा तू एवढा डिस्टर्ब कसा काय आहेस, त्याला याची जाणीव करून द्यायची की तो माझ्यासोबत आनंदी नाही आणि त्यानं तुझ्यासोबत सगळं काही बोललं पाहिजे, शेअर केलं पाहिजे. आणि त्याचसोबत अक्षरशः तो खूप जास्त डिस्टर्ब झाला आहे आणि तू सुखी नाही आहेस, आनंदी नाही आहेस, ह्याच गोष्टी त्याला दाखवून द्यायच्यात आणि तो हळूहळू दारू पेल, ड्रिंक घ्यायला लागेल, असं करायचं आणि तेवढ्यात जमेल ना तुला हे सगळं काही. तेव्हा तो बोलत असतो, हो जमेल ना, पण माझे हात खूप खाजतायत. तेव्हा ती बोलत असते, मी तुला मालामाल करेल, फक्त तू मी सांगितलेलं सगळं काही काम करायचं आहेस. असं बोलूनच आता दोघां दोघांमध्ये डील ठरते. तेव्हा तो मुलगा म्हणत असतो, ह्या निलेशला आत्तापर्यंत कुठलीच गोष्ट जमली नाही, असं कधीच झालेलं नाही आहे आणि जर नाहीच जमलं तर मग ती इथे काजलचा फोटो दाखवत असते आणि नाही जमलं तर मग हा लास्टचा आपला इतका असेल, असं सुद्धा इथे ती बोलते. आता अद्वैत आणि कला ऑफिसमध्ये येऊन पोहोचलेले असतात.
अद्वैत आणि कला ऑफिसमध्ये येऊन पोहोचल्याच्या नंतर आज ऑफिसमधल्या प्रत्येकाची झडती घ्यायची आहे असं इथे ते बोलत असतात. पण आता कशी झडती घ्यायची, तर मग सुरुवातीला आपण त्यांचा सत्कार करायचा का, नारळ, शाल, श्रीफळ वगैरे देऊन आणि त्यानंतर झडती घ्यायची का? आणि हे दोघे एवढ्या घाईत का आलेले आहेत ही गोष्ट सरोज ऐकत असते की ऑफिसमधल्या प्रत्येक स्टाफ मेंबरची झडती घ्यायची आहे, म्हणजेच त्या दिवशी जे काही झालेलं प्रकरण आहे त्याबद्दल हे सगळं काही त्यांना करायचं असतं म्हणूनच. आणि तेव्हा आता कला बोलत असते, अद्वैत नाही चांदेकर, आपण हे असं करू शकत नाही, कारण मला खूप वेळा आरोपीच्या पिंजऱ्यामध्ये उभं केलेलं आहे, त्यामुळे मला तो अनुभव आहे. आपण प्रत्येकावर संशय दाखवून त्यांच्या सामानाची झडती नाही घेऊ शकत. त्यावर अद्वैत म्हणत असतो, मग एक काम कर ना, मी डायरेक्ट झडती घेण्यापेक्षा तू त्यांच्यातलीच आहेस, म्हणजे एक एम्प्लॉय आहे, माझी बायको जरी असलीस तरीसुद्धा त्यांना तुझ्याबद्दल तेवढं काही फारसं फ्रेंडली वागतात, त्यामुळे तू हे करू शकतेस का? तर इकडे आता सरोज राधाला भेटलेली असते. राधाला भेटून ती बोलत असते, राधा मला तुझ्याशी खूप महत्त्वाचं बोलायचं आहे. आणि तेव्हा राधा म्हणत असते, काय झालं, काय बोलायचं आहे मॅम? हे बघ, आता अद्वैत आणि त्याचबरोबर कलाने पूर्ण ऑफिसची झडती घ्यायची ठरवलेलं आहे, मग त्यांनी जर तुला काही प्रश्न विचारले तर तू माझं नाव कुठेच घेणार नाही आहेस. तेवढ्यातच आता इथे कला आलेली असते. कला म्हणत असते, काय झालं सरोज मॅडम? आणि तेव्हा मात्र ती तिथून निघून जाते काहीच उत्तर न देता. आता राधाचा चेहरा पाहिल्याच्या नंतर इथे कलाला थोडासा डाऊट येतो आणि प्रश्न पडतो की राधा काय झाले, राधाचं एवढं काहीतरी नक्कीच बिघडलेलं आहे, पण काय असं म्हणूनच ती राधाकडे जाते. पण राधा मात्र तिथे काहीच बोलत नसते, कारण राधाने सरोजला सांगितलेलं असतं, मॅम मी असं कसं खोटं बोलू, आणि त्यासोबतच सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्यांनी जर मला प्रश्न विचारले तर मला खोटं नाही बोलता येणार, माझ्या नोकरीचा प्रश्न आहे. राधा बाहेर का गेली हे जाणून घेण्यासाठी कला तिच्या मागे गेलेली असते. ती गेल्याच्यानंतर तिला म्हणत असते, राधा काय झाले, तू खूपच जास्त डिस्टर्ब दिसत आहे, सगळं काही ओके आहे ना, सगळं काही ठीक आहे ना? त्यावर आता राधा म्हणत असते, नाही मॅम मी काहीच केलेलं नाही, प्लीज मला माफ करा, या सगळ्यामध्ये मी काहीच नाही केलं. त्यावर आता कला म्हणत असते, कशामध्ये नाही काही केलंस आणि का घाबरलीस तू एवढी, पहिले शांत हो बरं, मला सांग नेमकं काय झालेलं आहे. त्यावर आता राधा म्हणत असते, नाही मॅम खरं सांगते मी तुम्हाला, हे सगळं काही मला सरोज मॅडमने करायला सांगितलं होतं, मी माझ्या डोक्याने माझ्या मनाने काहीच केलं नाही, असं राधा इथे स्पष्टपणे बोलून जाते. आता इथे राधा सगळं काही बोलल्याच्या नंतर मात्र कलाच्या मनामध्ये खूप साऱ्या प्रश्नांनी काहूर माजलेलं असतं. ती म्हणत असते, म्हणजे कला सरोज मॅडम माझ्यासोबत एवढं चांगलं वागण्याचं फक्त आणि फक्त नाटक करत आहेत, म्हणजे हे सगळं काही त्यांनी घडवून आणलंय. आणि त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजेच की त्यांनी मला आणि अद्वैतमध्ये भांडण निर्माण करण्यासाठी हे सगळं काही केलेलं आहे. आता हे सगळं या पद्धतीने केलेलं आहे, त्यामुळे कला थोडीशी नाराज होते, डिस्टर्ब होते. आता मात्र सरोजच्या मनामध्ये प्रश्न येतात.
ती अद्वैतशी बोलायचं ठरवत असते. तिला असं वाटत असतं जर आपण अद्वैतशी बोललो, त्याला विश्वासात घेतलं तर बऱ्याच गोष्टी इथे व्यवस्थित होऊ शकतात. आणि व्यवस्थित होण्यामागं म्हणजेच अद्वैतला उद्या हिला जर काही समजलं आणि हिने अद्वैतला जर जाऊन सांगितलं की मी हे सगळं काही केलं होतं तर अद्वैतने हिच्यावरती विश्वास ठेवायला नको असंच आता कला सरोजला वाटत असतं आणि म्हणूनच ती इथेच अद्वैतशी बोलायला जाण्याचं काम करत असते. आता मात्र इथे अद्वैत त्याच्या त्याच्या कामामध्ये व्यस्त असतो आणि व्यस्त असणारा अद्वैत अगोदर कलाला बोलू नये म्हणूनच सरोजचे सगळे काही प्रयत्न इथे सुरू असतात. काही जरी झालं तरीसुद्धा इथे आता तो तिच्याशी बोलणार असतो. आणि जेव्हा आता इथे खरे बोलत असते म्हणजेच कला म्हणत असते, अद्वैत प्लीज मला आत्ता अर्जंटमध्ये बाहेर जायचं आहे आणि इथली सगळी कामं तू हँडल करशील असं ती बोलत असते. तेव्हा आता ही अशी काय मला मी नोकर असल्यासारखा ऑर्डर सोडून मला जायचं बघत आहे. इकडे मात्र सरोजसुद्धा आलेले असते आणि कलाने स्पष्टपणे सांगितलेलं असतं, अद्वैत माझं खूप महत्त्वाचं काम आहे, त्यामुळे पुढील काही वेळासाठी मी इथे ऑफिसमध्ये नाही आहे, मी बाहेर जाणार आहे असं म्हणून आता कला बाहेर जात असते. आता गे बाहेर गेलेली कला मात्र इथे काय करू याच विचारामध्ये असते. मी सरोज मॅडमशी कशी बोलू, घरी तर बोलू शकत नाही, ऑफिसमध्ये सुद्धा नाही, म्हणून ती इथे आबांना कॉल करते. आबांना कॉल केल्याच्यानंतर म्हणत असते, आबा मला तुमची मदत हवी. त्यावर आबा म्हणतात, काय झाले बोल ना. आबा सरोज मॅडमना फोन करून तुम्ही अंबाबाईच्या मंदिरामध्ये यायला सांगाल. अगं पण काय झालं, समजा ठीक तर आहे ना, मला त्यांच्याशी थोडंसं बोलायचं आहे. मग तू तिथे ऑफिसमध्ये बोल किंवा घरी आल्यावर बोल ना. त्यावर ती म्हणत असते, नाही आबा मी ऑफिसमध्ये किंवा घरी नाही बोलू शकत, त्यांना प्लीज तुम्ही पाठवा ना. त्यावर आबा म्हणत असतात, हो ठीक आहे, पण आबा एक गोष्ट मला नक्की प्रॉमिस करा की मी त्यांना अंबाबाईच्या मंदिरामध्ये भेटायला बोलवलं ही गोष्ट मात्र त्यांना सांगू नका. नाही सांगणार, नको काळजी करूस असं म्हणूनच कला आता इकडे अंबाबाईच्या मंदिरामध्ये जाऊन पोहोचलेली असते. तर आता सरोज कला गेल्याच्या नंतर अद्वैतच्या खोलीमध्ये जाते. अद्वैतच्या खोलीमध्ये गेल्याच्या नंतर मात्र आता इथे दुसऱ्या बाजूला कलाने देवाला नमस्कार करून मंदिराकडे रवानगी घेतलेली असते. सरोज आता कल अद्वैतला बोलत असते, हे बघ अद्वैत, तुला मला काही गोष्टी काही प्रश्न विचारायचे आहेत. उद्या जर तुला येऊन कोणी काही सांगितलं, माझ्याविषयी भडकवलं किंवा घरच्यांच्या विरोधामध्ये काही सांगितलं तर प्लीज तू माझ्याशी बोल आणि माझ्याशी शहानिशा केल्याशिवाय किंवा मला विश्वासात घेतल्याशिवाय तू काहीच पुढे बोलणार नाही आहेस किंवा काहीच गोष्टी करणार नाही आहेस प्लीज. तेव्हा अद्वैत बोलत असतो, अगं आई असं का करतेस, आणि माझा सगळ्यात जास्त विश्वास तर तुझ्यावरच आहे आणि त्यामुळे मी असं काहीच करणार नाही. त्यावर आता सरोज म्हणत असते, हो रे अद्वैत, मला ते सगळं काही माहिती आहे, तू माझं गुणी बाळ आहेस, माझा तुझ्यावर आणि तुझा माझ्यावर प्रचंड विश्वास आहे हे मला माहिती, पण तरीसुद्धा एकदा. तेव्हा अद्वैत बोलत असतो, आई पण असं का म्हणतेस तू? तेव्हा ती बोलत असते, नाही अरे आपल्या नाद्याम नात्यामध्ये फूट पाडणारे खूप सारे लोक आहेत, त्यामुळे मला असं वाटते की प्रत्येक गोष्टीची शहानिशा केल्याशिवाय तू कुठलाच निर्णय घेऊ नकोस आणि सोबतच तुझे जर कान कोणी भरले तर त्या लोकांवरती सुद्धा तू इथे विश्वास ठेवू नकोस. तेव्हा अद्वैत म्हणत असतो, हो आई नक्कीच, आता ह्या दोघांचं बोलणं झाल्याच्या नंतर आबांनी मात्र इथे सरोजला कॉल केलेला असतो. सरोजला कॉल केल्यानंतर ते म्हणत असतात, सरोज तुला अंबाबाईच्या मंदिरामध्ये जा, तिथे थोडंसं काम आहे, मला तुला भेटायचं आहे. इकडे मात्र सरोजने अद्वैतकडून विश्वास घेतलेला असतो की तिच्यावर अविश्वास तो कधीच दाखवणार नाही. तर आता प्रेक्षकांनो, सर्वात महत्त्वाचं म्हणजेच की उद्याचा प्रोमो आणि तो म्हणजेच की आता कला अंबाबाईच्या मंदिरामध्ये आलेली असते आणि तिथे सरोजसुद्धा आलेली असते. दोघी भेटतात तेव्हा सरोज म्हणत असते, तू इथे इथे तर मला आबांनी कॉल करून बोलवलं आहे. त्यावर सरोजला कला म्हणत असते, हो मी जर बोलवलं असतं तर तुम्ही इथे आला नसतात, पण इथे मला काय बोलायला बोलवलं आहेस तू? तेव्हा कला म्हणत असते, सरोज मॅडम मला एक गोष्ट खरी खरी सांगा की हे सगळं काही सारडाचं जे प्रकरण झाले ते तुम्ही घडून आणले आणि याचा खरा सूत्रधार तुम्ही आहात हे मला समजलंय, हे तुम्ही असं का केलेलं आहे? तेव्हा मात्र इथे ही गोष्ट सरोजला ऐकल्याच्या नंतर धक्काच बसतो आणि तेव्हा इथे कला म्हणत असते, अद्वैत आणि माझ्यामध्ये तुम्ही फूट पाडण्याचा किंवा आम्ही दोघं एकमेकांचा तिरस्कार, त्यांनी माझा तिरस्कार करावा ही गोष्ट मला कुठे जाऊन मान्यच होत नाही. तुम्ही ह्या सगळ्या गोष्टीसाठी एवढं सगळं केलेलं आहे, तुम्ही एक आई आहात तरीसुद्धा तुम्हाला त्याच्याबद्दल काहीच वाटत नाही का? तुम्ही असं का वागलात सरोज मॅडम? असा मात्र कलाने हा विचारलेला प्रश्न सरोजला खूपच जास्त विचारात पाडत असतो. कारण कलाने असं सांगितलेलं असतं, तुमच्या ह्या वागण्यामुळे तुमचाच मुलगा किती डिप्रेशनमध्ये चाललेला आहे, त्याला पॅनिक अटॅक येत आहे, ही गोष्ट मी त्याला सावरता सावरता माझ्या नाकीनऊ आलेले आहेत आणि तुम्ही इथे असं या पद्धतीने त्याच्यासोबत वागत आहात. बोला सरोज मॅडम. तर प्रेक्षकांनो, तुम्हाला काय वाटतं, सरोज आता तिने केलेल्या चुकांची कबुली देईल? पाहूयात पुढील भागात.